महाराष्ट्रातील सगळ्यात प्रसिद्ध असणारा पदार्थ म्हणजेच हिरव्या मिरचीचा ठेचा. हा ठेचा सगळ्यांच्या घरी आवर्जून बनवला जातो. हा ठेचा बघा किती छान झालेला आहे. रंग तर अगदी हिरवागार जशाची तसा आहे, थोडासुद्धा बदललेला नाही. हा ठेचा खायला एकदम मस्त लागतो. चला तर हा ठेचा कसा बनवायचा तोही पारंपरिक पद्धतीने हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता वेगवेगळ्या पद्धतीने ठेचा बनवला जातो, पण आपण जी पद्धत वापरणार आहे ती पारंपरिक वापरणार आहे. आणि याच्यामध्ये दोन पदार्थ असे मी घातलेले आहेत की ते ठेचा खायला एकदम भारीच लागतो. आपल्याला ज्या क्वांटिटीमध्ये ठेचा बनवायचा आहे तितक्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्याचे देठ काढून घ्यायचे आणि त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर थोडंसं त्यातील पाणी निथळून घ्यायचं. आता त्या मिरच्याचे दोन असे भाग करायचे. ते भाग दोन भाग केल्यामुळे हिरवी मिरची ही भाजत असताना अजिबात अंगावर उडत नाही. आता इथे गॅस गरम क तवा गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचा आणि तवा छान गरम झाला की मग त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची अगदी थोडीशी गरम झाली की नंतर मग त्यामध्ये आपण घालणार आहोत तेल. तेल हे एक ते दीड चमचा घालायचं. तुम्हाला तेलाचे प्रमाण जास्त आवडत असेल तरीही आत्ता न घालता ते ठेचा वाटून झाल्यानंतर घालायचे. आता मिरची भाजण्यापुरतेच एक ते दीड चमचा तेल याच्यामध्ये घालायचं आणि मीडियम फ्लेम गॅसवर मिरची भाजून घ्यायची. आपण मिरचीचे दोन भाग केल्यामुळे मिरची ह्या अंगावर उडत नाही, तरीसुद्धा थोडीशी तडतडल्यासारखी होते. अगदी मीडियम फ्लेमवर आपण मिरची भाजून घ्यायची. हाय फ्लेमवर मिरची जर भाजली तर ती जळते आणि लो फ्लेमवर जर भाजली तर ती अशी वेगळीच होते, म्हणून मीडियम फ्लेमवर मिरची भाजून घ्यायची. आता इथे बघा मग मस्त अशी आपली मिरची भाजून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि जो तवा आहे तो खाली उतरून घ्यायचा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मिरचीची किती तिखट आहे याच्यानुसार अंदाजे मीठ घालायचं. त्यानंतर निवडून घेतलेल्या लसणाच्या चार ते पाच पाकळ्या याच्यामध्ये घालायच्या. लसणाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एका उलथाण्याच्या सहाय्याने मीठ, मिरची आणि लसूण छान असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर तुमच्याकडे जर तांब्या असेल तर तांब्याने इथे दाखवल्याप्रमाणे असा ठेचा वाटून घ्यायचा. जर तांब्या नसेल तर फुलपात्र किंवा खाल अशी चपट्या बुड्याचं एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने ठेचा वाटून घ्यायचा. ठेचा हा खलबत्त्यात कुटायचा नाही किंवा मिक्सरला बारीक करायचा नाही. ही जी पद्धत इथे तांब्याने रगडायची किंवा मग फुलपात्राने असा आपण ठेचा वाटून घ्यायचा. या अशा पद्धतीने जर ठेचा बनवला तर तो खायला एकदम मस्त लागतो. मिक्सरमधला ठेच्याची चव ही थोडीशी वेगळी येते किंवा कुटून घेतलेल्या ठेचेची चव ही सुद्धा वेगळी येते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही बारीक असा ठेचा वाटून घ्यायचा. अगदी गरम गरम जेव्हा मिरच्या असतात तेव्हाच हा ठेचा वाटून घ्यायचा, म्हणजे मिरची ही लवकर बारीक होते. आता याच्यामध्ये आपल्याला असा एक पदार्थ टाकायचा आहे की ज्यामुळे जी ठेचेची चव आहे ती दुप्पट होईल.
इथे बघा, पूर्ण जो तांब्याला लागलेला ठेचा आहे तो उलथण्याच्या सहाय्याने आपण खाली काढून घ्यायचा आणि पूर्ण जो तव्याला पसरलेला ठेचा आहे तो एका जागेवर करायचा. आता या ठेच्यामध्ये इथे आपण टाकणार आहोत लिंबू. इतक्या ठेच्यासाठी अर्धा लिंबू हे अगदी बरोबर आहे. आता ज्या लिंबाच्या बिया आहेत त्यात पडलेल्या त्या आपण वेगळ्या करून घ्यायच्या आणि याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. आता ठेच्यामध्ये टाकायची हिरवी हिरवीगार अशी कोथिंबीर. ही कोथिंबीर अगदी स्वच्छ धुवून बारीक करून घ्यायची. ही चाकूने आपण एकदम बारीक कापायची. आता ही कापलेली कोथिंबीर याच्यामध्ये ठेच्यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान असा हिरवागार आपला ठेचा तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला जो ठेचा आहे त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. आता या ठेच्याची चव एवढी छान येते की खायला एकदम मस्त लागते. पूर्ण घरभर असा ठेच्याचा वास सुटलेला आहे. हा खायला ठेचा अगदी चवदार लागतो. हा ठेचा साधारणतः आठ ते दहा दिवसापर्यंत आरामात टिकतो. फक्त हा ठेचा ठेवताना हवाबंद डब्यात ठेवायचा, म्हणजे तो अजिबात सुकत नाही. आता इथे बघा, हिरव्या मिरचीचा ठेचा आपला मस्त असा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.